नमस्कार, आत्ता आपण पिंटू भाऊंच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत द्राक्ष बागेच्या, तर त्यांच्याशी जरा संवाद साधूयात आपण. नमस्कार मामा.
नमस्कार.
अं, बघ आपलं नाव सांगा.
अं, गायकवाड, पिंटू गायकवाड.
हं, बरं चालेल. आपली द्राक्ष बाग किती एकर आहे?
माझी दीड एकर द्राक्ष बाग आहे.
अच्छा, ठीक आहे. आपण दरवर्षी ताबा व्हायट्रोमोन हे वापरताय?
ही दरवर्षी ताबा वापरतो आम्ही.
अं, आपण ह्या वर्षी व्हायट्रोमोन पण वापरले?
व्हायटरमोन एसीच्या स्प्रेला वापरलं, सेटिंग स्प्रेला.
अं, किती वेळेस स्प्रेला वापरलेलं?
दुसऱ्या स्प्रेला.
मग आपल्याला रिझल्ट व्हायट्रोमोनचे कसे वाटले?
रिझल्ट व्हायटरमोनचे नंबर एक रिझल्ट आहे.
हं, हं. आणि आपण ताबा पण वापरलेलं?
ताबा तर दरवर्षी वापरतो, बाग लावल्यापासून ताबा वापरतो.
हं, हं. मग ताबा कुठल्या दिवशी, म्हणजे कितव्या दिवशी वापरलेलं म्हणजे?
ते सनबर्निंगसाठी वगैरे ताबा वापरतो.
हं, हं. मग तुम्हाला कसे रिझल्ट वाटले ह्या वर्षीचे?
सनबर्निंग कधी सनबर्निंग उकड्याचा प्रॉब्लेम येते म्हणजे आमच्या बागेत कधी सापडला कुठल्याच गडावर.
अजिबात सापडला नाही? हां हां बरं चालेल.
कधीच नाही.
आणखी तुम्हाला Kanbiosys ही कंपनी माहीत आहे का आधीपासून?
Kanbiosys वगैरे नाही, पण ही ताबा म्हणून आम्हाला सनबर्निंगला उकड्याला माहिती आहे, एवढं माहिती आहे की रिझल्ट चांगला आहे.
अच्छा, चालेल, ठीक आहे.
म्हणजे कुठल्याही दुकानात गेलं तर आम्ही ताबा मागतो.
हां हां
ताबा मागतो कारण का तरी सनबर्निंग आणि उकड्या आमच्या कुठल्याच घडावर कधी जाणवलं नाही आणि एकही मनी तुम्हाला सापडणार नाही.
बरं.
कंपनीचं आम्हाला काही एवढं हे नाही, पण ती ताबा म्हणून जे सनबर्निंग आणि उकड्यासाठी आहे हे एवढं आम्हाला माहिती आहे आणि आम्ही हेच वापरतो.
हं, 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 हं.
आणि कुणाला पण सांगतो सनबर्निंग ताबा, सनबर्निंग आणि उकड्यासाठी हे वापरा म्हणून. आम्ही एकामेका मित्रांना सुद्धा सांगतो हे ताबा वापरा म्हणून.
हं, हं. बरं चालेल, ठीक आहे. अं, बघू शकता आपण सगळेजण की इथं ह्या ह्या घडावरती पॉईंट कसा चांगल्या प्रकारे आलेला आहे. यामध्ये ता व्हायट्रोमोन प्रति एकर एक लिटर ए एस एस मशीनच्या दुसऱ्या स्प्रेला ह्या शेतकऱ्याने वापरले, तर आपण बघू शकता हे सुद्धा पॉईंट अतिशय चांगल्या प्रकारे इथं आलेला आहे. चालेल, ठीक आहे, धन्यवाद मामा.
ओके, धन्यवाद.